हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला खमंग आणि कुरकुरीत अशी kothimbir vadi कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर पहिल्यांदा तर बघा, इथं मी kothimbir vadi बनवण्यासाठी एक जुडी इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी पहिल्यांदा छान अशी नीट करून घेतली, त्यानंतर स्वच्छ धुवून सुकवून घेतली बघा. आणि त्यानंतर बघा या पद्धतीने छान छोट्या छोट्या आकारात मस्त कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. त्याचसोबत इथं 3-4 हिरव्या मिरच्या, 5-7 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालून बघा आणि त्यासोबत थोडेसे जिरे घालून मिक्सरला याचं ओबडधोबड वाटण करून घेतलंय. ते वाटण मी यामध्ये घालते. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचसोबत बघा इथं मी 1 चमचा इतकी हळद आणि परत एकदा बघा 1 चमचा इतकं मी लाल तिखट घालतीये. तुम्हाला जर फक्त हिरवी मिरची वापरायची असेल तर तुम्ही फक्त हिरवी मिरची वापरू शकता किंवा लाल तिखटसुद्धा वापरू शकता. त्याचसोबत बघा इथं मी 1 वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे. पहिल्यांदा तर इथं मी 1 वाटीच बेसन पीठ वापरणार आहे. त्यानंतर जर लागलं तर एखादा दुसरा चमचा बेसन वापरणार आहे बघा. त्यानंतर इथं बघा इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. अंदाजे बघा 4 ते 5 चमचा इतके पांढरे तीळ मी यामध्ये घातलेत. त्याचसोबत चवीपुरतं मीठ घातलंय. आता हे सगळं आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पांढरे तीळ घातल्यामुळं बघा आपली जी kothimbir vadi आहे त्याला मस्त अशी टेस्ट येते बघा. आता आपल्याला हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बघा थोडं थोडंसं पाणी घालून याला छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. अगदी जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे जितकं लागेल त्या अंदाजाने थोडं थोडंसं पाणी घालून बघा याचा छान घट्टसर गोळा मळून घ्या. तर बघा यामध्ये मला 1 वाटी आणि त्याचसोबत 2 ते 3 चमचा इतकं बेसन पीठ लागलेलं आहे. तुम्हाला कमी लागू शकतं किंवा माझ्यापेक्षा जास्तही लागू शकतं. तर या पद्धतीने बघा मी छान असं याला बघा व्यवस्थित याचा गोळा मळून घेतलेला आहे. त्यानंतर बघा मी हाताला छान असं तेल लावून घेतलंय आणि बघा ही मळून घेतलेली जी कणिक आहे त्याला बघा छान असं हाताने पसरवून घ्यायचं आणि या पद्धतीने बघा याचा छान असा रोल बनवून घ्यायचा. बघू शकताय सेम या पद्धतीने रोल बनवून घ्यायचा. आता या पद्धतीने बघा इथं मी 2 रोल बनवून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 बनवू शकता किंवा डायरेक्ट एक बनवला तरीही चालेल. आता इथं बघा इथं मी आपली जी पुरण बनवण्यासाठीची जी चाळणी असते ती चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीवरती बघा हे रोल मी ठेवून दिलेले आहेत. आता बघा रोल वाफवून घेण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये बघा मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा हे पाणी मी थोडंसं म्हणजे गरम करून घेणार आहे. तर बघू शकताय पाण्याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आता यावरती मी झाकण काढते आणि यावर बघा वाफवून घेण्यासाठीची जी जाळी आहे ती जाळी मी यावरती ठेवते आणि यावरती झाकण ठेवून बघा याला असंच मी 10 ते 15 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान असं वाफवून घेणार आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा या पद्धतीने जर तुम्हाला रोल करायला अवघड वाटत असेल तर जी कणिक मळून घेतलेली आहे ती कणिक तुम्ही डायरेक्ट एका प्लेटवरती पसरवून घेऊ शकता आणि ती प्लेटच तुम्ही वाफवून घेऊ शकता आणि त्याच्यासुद्धा चौकटी वड्या पाडून घेऊ शकता बघा. तर बघा 10 ते 15 मिनिटांसाठी मी मीडियम गॅसवरती बघा हे रोल छान असे वाफवून घेतलेत. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय आणि हात लावून बघतीये बघा, अजिबात आपल्या हाताला बघा ओलसर वाटत नाही, म्हणजे रोल व्यवस्थित असे वाफवले आहेत. त्याचसोबत बघा रोल वाफवले गेलेत का नाही हे चेक करण्यासाठी दुसरी एक ट्रिक सांगते. त्यासाठी काय करायचं, एक टूथपिक घ्यायची, ती टूथपिक बघा आपला जो रोल आहे त्याच्यावर मधोमध घालायची बघा आणि साईडला काढायची. आपली टूथपिक जर प्लेन आली तर समजायचं रोल व्यवस्थित असा वाफरला गेलेला आहे. तर बघू शकताय दोन्ही रोल व्यवस्थित असे वाफरले गेलेले आहेत. मी दोन्ही रोल एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याला छान असं थंड करून घेणार आहे. रोल व्यवस्थित असे थंड झाले का बघा याला आपल्याला छान असं कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय मी या पद्धतीने याच्या छान अशा वड्या पाडून घेते. वड्याची साईज तुम्ही लहान मोठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. बघू शकताय या पद्धतीने मी याच्या सगळ्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि किती मस्त अशा आपल्या वड्या दिसायला लागलेल्या आहेत बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या वड्या अशाच सुद्धा खाऊ शकता किंवा फ्राय करून सुद्धा खाऊ शकता. इथं मी बघा या कोथिंबीरच्या वड्या शालो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी बघा मी गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता तव्यावरती बघा मी अंदाजे छोट्या पळीने 2 पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये बघा मी एक एक करून या कोथिंबीरच्या वड्या सोडून घेणार आहे. मी गॅसची फ्लेम अगदी मीडियम केलेली आहे. मीडियम गॅसवरतीच बघा या वड्या मी छान अशा मस्त खरपूस कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. त्याचसोबत बघा वरच्या साईडनी मी आणखी बघा थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यामुळं काय होतं, आपली जी kothimbir vadi आहे ती दिसायला मस्त अशी आकर्षक दिसते आणि त्याचसोबत बघा चवीला सुद्धा खूप छान लागते. बघू शकताय गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरतीच बघा या वड्या मी मस्त अशा फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम अजिबात फुल करायची नाही, नाहीतर काय होतं वडी लवकर करपते बघा. इथं मी अगदी शालो फ्राय करते, त्यामुळं बघा गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या वड्या मस्त अशा डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. बघू शकताय 3 ते 4 मिनिटांमध्ये बघा मी मस्त अशा ह्या वड्या अलटून पलटून घेऊन छान अशा खरपूस भाजून घेतलेल्या आहेत. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. इथं आपली वडी छान अशी फ्राय झालेली आहे. तर या वड्या बघा मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त अशा आपल्या kothimbir vadi बनवून तयार झालेली आहे. मस्त रंग आलेला आहे आणि त्याचसोबत खायलासुद्धा ही वडी खूप सुंदर लागते. तर तुम्हीसुद्धा बघा या पद्धतीने kothimbir vadi नक्की बनवून बघा. बनवायला अगदी सोपी आहे, अगदी घरच्याच साहित्यात बनवून तयार होते आणि पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा बघा अजिबात बिघडणार नाही, परफेक्ट kothimbir vadi बनवून तयार होते. तर तुम्हाला आजची ही कोथिंबीर वडीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तरी kothimbir vadi बघा तुम्ही डायरेक्ट अशीच खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता किंवा जेवताना जर काही तोंडी लावायला नसेल तर त्या टायमिंगलासुद्धा बघा ही kothimbir vadi तुम्ही खाऊ शकता. किंवा तुम्ही प्रवासामध्ये जाताय तर बघा प्रवासामध्ये बघा ही kothimbir vadi तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि बघा 7 ते 8 दिवसासाठी बघा ही kothimbir vadi तुम्ही मस्त अशी छान स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही फ्राय करून खाऊ शकता.